तुम्ही अनेक वेळा ऐकलं असेल की चांगल्या लोकांच्या मागे नेहमी काहीतरी अडचणी असतात चांगले काम करतात त्यांना संकटांना समोर जावं लागतं व जे अधर्माच्या मार्गावर असतात बहुतेक ते लोक आनंदी असतात भगवद्गीतेमध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार अर्जुनाच्या मनात जेव्हा जेव्हा कोणती दुविधा यायची तेव्हा तो श्रीकृष्णाकडे जात असे एकदा अर्जुन श्रीकृष्णाकडे केला आणि म्हणाला की त्याला कशाची तरी काळजी वाटत आहे आणि त्याला श्रीकृष्णाकडून उत्तर हवं आहे श्रीकृष्णाने विचारले काय प्रश्न आहे अर्जुन म्हणाला मला जाणून घ्यायचे आहे की चांगल्या लोकांसोबत वाईट का घडतं तर वाईट लोक आनंदी असतात अर्जुनाच्या तोंडून असे शब्द ऐकून श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले माणूस जसे विचार करतो आणि अनुभवतो तसे काहीही घडत नाही परंतु अज्ञानामुळे त्याला सत्य समजू शकत नाही अर्जुनाला कृष्ण काय बोलत होते हे समजू शकले नाही मग श्रीकृष्णाने त्याला समजावून सांगण्यासाठी एक कथा सांगितली श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले पार्था मी तुला एक कथा सांगतो ती ऐकल्यानंतर तुला समजेल की कित्येक जीवाला त्याच्या कर्माचे फळ हे मिळतच असते निसर्ग प्रत्येकाला स्वतःचा मार्ग निवडण्याची संधी देतो आता ते मनुष्याच्या इच्छेवर अवलंबून असते की त्यांनी धार्मिकतेचा मार्ग निवडावा की अधर्माचा कथेची सुरुवात करताना श्रीकृष्ण म्हणाले एका शहरा श एका शहरात दोन पुरुष राहत होते एक माणूस व्यापारी होता त्याच्या जीवनात धर्माला खूप महत्व होते तो उपासनेवर विश्वास ठेवत होता तो दररोज मंदिरात जात होता आणि दानधर्मही करत होता आणि दररोज देवाची पूजा देखील करत होता दुसरीकडे दुसरा व्यक्ती पूर्णपणे विरुद्ध होता तो दररोज मंदिरात तर जात असे परंतु पूजा करण्यासाठी नाही मंदिराच्या बाहेरून चपला सोडण्यासाठी दानधर्म आणि धर्माशी त्याचा काहीही संबंध नव्हता काही, काही वर्षांनंतर एके दिवशी मुसळधार पाऊस पडत होता त्यावेळी मंदिरात पुजाऱ्याशिवाय दुसरं कोणीच नव्हतं ही गोष्ट दुसऱ्या माणसाला कळल्यावर म्हणजेच त्या चोराला कळल्यावर हीच योग्य संधी आहे असे समजून त्याने मंदिरातले पैसे चोरण्याचा प्रयत्न केला पंडितांची नजर चुकवून त्यांनी मंदिरातले सगळे पैसे चोरले त्याचवेळी तो व्यापारीही मंदिरात आला दुर्दैवाने मंदिराच्या पुजाऱ्यांनी त्याला चोर समजून आरडाओरडा सुरू केला तेथे जमलेल्या लोकांनी त्याला बेदम मारहाण केली कसा तरी तो तिथून पडून जाण्यात यशस्वी झाला पण दुर्दैवाने त्याला तिथेही सोडले नाही धावत असताना मंदिराच्या बाहेर त्या व्यक्तीचा अपघात झाला आणि तो जखमी झाला मग व्यापारी लंगडू लागला आणि वाटेत त्याला मंदिरातून पैसे चोरलेला तो चोर भेटला तो चोर म्हणाला आज माझे नशीब चमकले मला एकाच वेळी इतके पैसे मिळाले हे सर्व पाहून त्या व्यापाराला खूप वाईट वाटले वाट आणि त्यांनी घरातील सर्व देवांची चित्रे काढून टाकली दोघेही काही वर्षांनी मरण पावले मृत्यूनंतर जेव्हा दोघेही यमराजाकडे पोचले आणि त्या सत्पुरुषात असलेल्या व्यापाराने समोर चोराला पाहिले तेव्हा त्याला खूप राग आला त्याने संतापून यमराजांना विचारले मी नेहमी सत्कर्म करत होतो दान धर्मावर विश्वास ठेवत होतो त्या बदल्यात मला आयुष्यभर अपमान आणि वेदना झाल्या आणि या व्यक्तीने नेहमी वाईट कृत्य केले तरीही त्याला नोटांनी भरलेले बंडन मिळाले असा भेदभाव का यावर यमराज म्हणाले वत्सा तुझा गैरसमज आहे ज्या दिवशी तुझा अपघात झाला तो दिवस तुझ्या आयुष्याच्या शेवटचा दिवस होता पण तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझा मृत्यू झाला नाही तुला फक्त किरकोळ दुखापत झाली तुला या दृष्टचोरांबद्दल जाणून घ्यायचे आहे खरं तर त्याच्या नशिबात राजयोग होता पण त्याच्या कुकर्म आणि अधर्मामुळे त्याचे रूपांतर फक्त पैशाच्या गाठोड्यात झाले कथा सांगितल्यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला आता मिळाले आहे का देव तुमच्या कर्माकडे दुर्लक्ष करत आहे असे समजणे अजिबात खरे नाही देव आपल्याला कोणत्या स्वरूपात काय देतो हे माणसाला समजत नाही पण जर तुम्ही चांगले करत कर्म करत राहिलात तर देवाची कृपा तुमच्या पाठीशी असते म्हणूनच आपण आपल्या चांगल्या चांगल्या कर्मामध्ये बदल करू नये कारण त्याचे फळ आपल्याला या जन्मातच मिळते म्हणूनच माणसाचे कर्तव्य आहे की त्याने नेहमी सत्कर्म करावे कारण श्रीकृष्णाने गीतेतही सांगितले आहे की कोणत कोणाचेही कर्म व्यर्थ जात नाही मग ते कर्म चांगले असो अथवा वाईट होतो वाईट असो प्रत्येकाच्या कर्माची शिक्षा ती त्याला मिळतच असते त्याचं चांगलंही फळ मिळत असतं आणि वाईटही फळ मिळतच असतं